भारतीय सेनेच्या पराक्रमाची शर्थ सांगणारं बुलेटिन घेऊन मी आलोय आपल्या समोर सकाळी सकाळी. ऑपरेशन सिंदूर नंतरही Pakistan ताळ्यावर यायला काही तयार नाही. भारताच्या कारवाईनं बिथरलेल्या पाकिस्ताननं गुरुवारी आणि शुक्रवारी रात्री पुन्हा नसतं धाडस करत भारतावर मिसाईल आणि ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. बिथरलेल्या पाकिस्ताननं जम्मू आणि श्रीनगरसह भारताच्या सीमा भागातल्या अनेक शहरांना टार्गेट केलं. सतवारी, सांबा, आरेसपुरामध्ये पाकिस्ताननं मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला, पण अलर्ट असलेल्या भारतीय सैनिकांनी पाकड्यांची पळताभुई थोडी केली. पाकिस्तानचे 45 मिसाईल्स आणि 60 ड्रोन्स हवेतल्या हवेत पाडण्यात आले. भारताच्या S-400 air defence सिस्टीमनं पुन्हा एकदा आपली चुणूक दाखवली. आणि राजस्थानच्या जैसलमेरमध्येही पाकिस्तानकडून 30 पेक्षा जास्त ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतानं पाकिस्तानचे हल्ले S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमनं यशस्वीरित्या परतवून लावले. या हल्ल्यानंतर राजस्थानच्या सीमावर्ती भागात अलर्ट जारी करण्यात आला. पंजाबच्या जालंधर आणि भटिंडामध्येही पाकिस्तानचे ड्रोन भारतानं पाडले. Pakistan सीमेलगतच्या जिल्ह्यांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आला. आणि भारतानं पाकिस्तानला मोठा दणका दिला तो कराचीमध्ये. अवकाशानंतर समुद्रातही भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानला महत्त्वाच्या अशा कराची बंदरावरच भारतीय नौदलानं हल्ल्यामागून हल्ले केले आणि 14 पेक्षा जास्त स्फोटांच्या आवाजाने कराची बंदर हादरून गेलं. भारतीय नौदलाच्या या धडक कारवाईनंतर घाबरगुंडी उडालेल्या पाकिस्ताननं कराची बंदरातही ब्लॅकआउट केलं. 1971 नंतर पहिल्यांदाच भारतीय नौसेनेनं पाकिस्तानच्या कराची बंदराला टार्गेट केलं. आणि पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी भारतानं थेट पाकिस्तानची राजधानी असलेल्या इस्लामाबादपर्यंत धडक दिली. भारतीय हवाई दलानं इस्लामाबादवर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादमध्ये हाहाकार माजला. कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजाने इस्लामाबाद हादरून गेलं. केवळ इस्लामाबादच नाही तर Lahore आणि पेशावरची झोप भारतीय सेनेनं उडवली. पाकिस्तानातल्या 16 शहरांवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट ठेवण्याची वेळ पाकड्यांवर आली.
आणि भारताला ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानच्या हवाई दलाची भारतानं झोप उडवली. भारतानं पाकिस्तानची 3 लढाऊ विमानं गारद केली आहेत. चीननं दिलेले पाकिस्तानचे 2 JF-17 आणि अमेरिकेच्या एका F-16 विमानाचा भारतीय हवाई दलानं लक्ष्यभेद केला. भारतानं 2 विमानं पाडल्याची कबुली पाकिस्तानच्याच सेना अधिकाऱ्यांनी दिली आहे. पाकिस्तानसाठी हा मोठा धक्का असल्याचंही त्यांनी मान्य केलंय. F-16 विमान हे अमेरिकेनं पाकिस्तानला दिलं होतं आणि त्याचा दहशतवादी कारवायांसाठी वापर केल्यानं आता अमेरिका पाकिस्तानवर काय कारवाई करणार तेच पाहायचंय.